भारतीय मानक ब्युरोच्या नियंत्रण परिषदेवर नियुक्त असणारी एकमेव ग्राहक पंचायत महाराष्ट्र या संस्थेचे 2 दिवसीय राज्य अधिवेशन दिनांक 19 आणि 20 जुलै रोजी गणेश मंगल कार्यालय, धाराशिव येथे होत आहे. दिनांक 19 जुलै रोजी अधिवेशनाचे उद्घाटन सोलापूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कळंब धाराशिव मतदारसंघाचे आमदार कैलास पाटील, तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे राणा जगजितसिंग पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अस्मिताताई कांबळे, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी निकिता साखळे, ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विजय लाड, सचिव अरुण वाघमारे, संघटक सर्जेराव जाधव, सहसंघटिका मेघाताई कुलकर्णी, कोषाध्यक्ष सुनीता राजे घाटगे आदीसह राज्यातील विविध पदाधिकारी व जवळपास 350 कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सांस्कृतिक नृत्य देखील करण्यात आले व विविध क्षेत्रातील पुरस्कार देण्यात आले. त्यात प्रशासकीय उत्कृष्ट ग्राहक सेवा राज्यस्तरीय पुरस्कार विजय जोशी यांना देण्यात आला. अर्थव्यवस्थेचे पंचप्राण राज्यस्तरीय पुरस्कार नाशिक विभागातून श्रमिक सौ हेमलता बडनेर, उद्योजक विकासराव काळोखे पुणा विभाग, शेतकरी संजय शिगवण कोकण विभाग, व्यापार निर्मिती सौ शीतल इंदापूरकर मराठवाडा विभाग, ग्राहक निलेश घोंगडे नागपूर विभाग यांना देण्यात आले. देवीदास नंदनवार नागपूर प्रांत, किरण बोळे पुणे विभाग, प्राध्यापक BM Bhamre Nashik विभाग, आनंद कृष्णापूरकर मराठवाडा विभाग, रत्नाकर कोळंबकर कोकण विभाग यांना उत्कृष्ट कार्यकर्ता पुरस्कार देण्यात आले. याप्रसंगी राज्य अध्यक्ष डॉक्टर विजय लाड प्रबंधभूमीशी बोलताना काय बोलले, बघा सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ग्राहक पंचायत महाराष्ट्र या संस्थेचं राज्य अधिवेशन धाराशिवला आज आणि उद्या संपन्न होणार आहे. आज 19 जुलै या दिवशी अतिरिक्त आयुक्त माननीय रवी पवार, त्यानंतर माननीय आमदार शैलेशजी पाटील आणि माननीय आमदार राणा जगजित सिंगजी यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातून 23 जिल्ह्यांमधून 325 कार्यकर्ते जवळपास या ठिकाणी आलेले आहेत. 2 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये अनेक तज्ज्ञांची, मान्यवरांची व्याख्यानं, महाराष्ट्रातून आलेल्या कार्यकर्त्याला ग्राहकाभिमुख कसं काम करावं याचं मार्गदर्शन त्यांना मिळणार आहे. ग्राहक पंचायत महाराष्ट्र ही संस्था अंगांगी भाव माऊलींनी सांगितला त्याचा आदर करते.
समाजामध्ये या अर्थक्षेत्राची कुंडलिनी जागृत ठेवण्यासाठी आणि शोषणमुक्त समाज उभा करण्यासाठी आपण पंचप्राण मानलेले आहेत. व्यापारी, उद्योजक, श्रमिक, शेतकरी आणि ग्राहक या 5 जणांचा आदर आणि 5 जणांचा सन्मान, गौरव आपण अशा राज्य अधिवेशनामध्ये करतो. महाराष्ट्राच्या महसुली विभागाप्रमाणे 5 विभागांमधून आपण या मंडळींना निवडतो आणि त्यांचा सत्कार माननीय जिल्हाधिकारी किंवा जी प्रमुख उपस्थिती असतील त्यांच्या आपण सत्कार आणि गौरव करतो. महाराष्ट्रातून आलेले 325 कार्यकर्ते आज 19 जुलै आणि उद्या 20 जुलै 2 दिवस धाराशिव येथे श्री गणेश मंगल कार्यालय या ठिकाणी हा राज्य अधिवेशनाचा कार्यक्रम अत्यंत उत्स्फूर्तपणे आणि आनंददायी संपन्न होत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
ग्राहक चळवळीची जी मुळाक्षरं आहेत ती गिरवण्याचं कामच नानांनी केलं. आदरणीय ग्राहक तीर्थ स्वर्गीय धोंडो माधवजी जोशी यांच्या माध्यमातून हे जे अफाट कार्य असं उभं टाकलं आपल्या भारतभरामध्ये, त्याची नीव ही कुठंतरी पुण्यामध्ये रोवली गेली आणि त्याची मुळाक्षरं गिरवली गेली. आपण सर्व साधक या ग्राहक चळवळीचे
नाही वैष्णव
सन्माननीय मंच आणि मंचावर विराजमान सर्व मान्यवर, आपण सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ग्राहक पंचायतच्या राज्य अधिवेशनाचं हे उद्घाटनाचं सत्र आपण संपन्न करणार आहोत. ज्या नगरीमध्ये आपण सर्वांचं या ठिकाणी आगमन झालं आहे ती नगरी आई तुळजाभवानीची. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तिच्यापुढे आपण नतमस्तक होऊ संत गोरोबा काकांच्या भक्ती एकत्रित करणारे संत गोरोबा काका यांच्या पदस्पर्शाने पुतळ्याला हार घालून व स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेस पूजन करून स्वर्गीय नानांना अर्घ देऊन मान्यवरांना विनंती की कृपया आपण दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनासाठी कृपया पुढे यावं. आपण सर्वांचं स्वागत करूया. ग्राहक पंचायतचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर विजय लाड, माननीय अतिरिक्त आयुक्त रवी पवार सर, आमची वाघमारे, माननीय काळोकर सर.
त्यांना हा पुरस्कार मिळतोय आपण. आणि संजय सुरेश शिकवण माझा शेतकरी ऋतू करतोय. त्याचबरोबर निलेश धोंगडे. अशा पंचप्रधानाची निवड करताना मला सन्मान, अभिमान.
एक अल्प परिचय कृपा आपल्या सर्वांना या ठिकाणी करून द्यावे. धन्यवाद. त्यानंतर आपण समृद्धी महिला स्वयंसेवक यांच्यापासून सुरुवात करूया. श्रीमती रचना लाड विनंती करतो त्यांच्या सौभाग्यवतीनं.
अशी मी आई तुळजाभवानी
धन्यवाद. त्यांचं स्वागत या कार्यक्रमात करूया. उद्घाटनाच्या या सत्रासाठी आवर्जून त्यांनी उपस्थिती दर्शवली आहे. मात्र लोकप्रिय असे आमदार कैलास दादा शुभेच्छा द्या. जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करूया. स्वागत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.